आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार महापालिका मुख्यालय ते चंपा चौक हा रस्ता अतिक्रमण मुक्त रुंदीकरण करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. या रस्त्यावर जागोजागी झालेल्या अतिक्रमणामुळे वाहतूक नेहमी ठप्प होते. त्यानुसार हा रस्त्यावर पाडापाडी करण्याची तयारी प्रशासनानं शनिवारी दाखवली आहे.
शहराच्या विकास आराखड्यात रोशन गेट ते महापालिका मुख्यालयापर्यंत हा रस्ता विकास योजना 15 मीटर रस्ता रुंदीचा आहे. मात्र अतिक्रमणामुळे आजघडीला हा रस्ता फार अरुंद झाला. त्यातील 3 किलोमीटरचा रस्ता सिमेंट काँक्रीटचा केला जाणार आहे. या रस्त्याचं काम करण्यापूर्वी या ठिकाणी असलेले अनधिकृत बांधकामे पाडण्यात येणार आहे. याकरिता चंपा चौक ते मनपा मुख्यालयापर्यंत कारवाई करण्यात आली. अतिक्रमण विभाग, नगर रचना विभाग, पोलीस प्रशासनातर्फे संयुक्तपणे ही मोहीम राबवण्यात येणार आहे. सिटी चौक पोलीस स्टेशनमार्फत पोलीस बंदोबस्त मिळवल्यानंतर सदर कारवाई प्रस्तावित करण्यात आली. स्मार्ट सिटीमार्फत चंपा चौक ते छत्रपती संभाजीनगर मनपा मुख्यालयापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असल्यानं सदरील रस्त्यावर लोकांनी आपले मिळकतीसमोर रस्त्यावर अतिक्रमण केल्याचे रस्त्याचं काम थांबवण्यात आलं. तथापि प्रशासक यांनी जागोजागी वाहतूक ठप्प होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांना होणारी असुविधा लक्षात घेऊन सुरू असलेले कॉन्क्रीट रस्त्याचं काम पुन्हा सुरू होण्याकरिता रस्त्यावरचे अतिक्रमण हटवण्याकरिता संबंधित विभागास त्वरित कारवाई करणे याबाबत आदेश दिले होते. पोलीस विभागाचे सहाय्याने सकाळी 9 वाजेपासून चंपा चौकपासून कारवाई सुरू करण्यात आली. सदर कारवाईमध्ये 15 ते 20 रस्ता बाधित अतिक्रमणे तसेच 8 ते 10 नान रोटी सेंटर निष्कासित करण्यात आले. तसेच 5 हातगाडी व 3 हॉटेलचे काउंटर जप्त करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.